आपण रोज कीर्तन ऐकतोय, सकाळचं कीर्तन आहे आणि संध्याकाळचं कीर्तन आहे. मला वाटतंय आजचा 22वा दिवस, 22वा दिवस आहे आणि या 22व्या दिवसातील सकाळच्या सत्रातली कीर्तन सेवा खरं तर पत्रिकेत नव्हती पण प्रारब्धात होती. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अचानक काल दुपारी मला महाराष्ट्रातील एक ख्यातनाम कीर्तनकार, आपल्या परिसराचं वैभव, ज्यांनी तन मन धनाने या उपोषणाच्या कार्यामध्ये आणि आरक्षणाच्या कार्यामध्ये खरंच मनापासून ज्यांनी सेवा केली आणि सहभाग घेतला, आमचे मित्र आदरणीय हरिभक्तपरायण सर्वांच्याच परिचित असणारे, आता आपल्याच परिचित नाहीत, अवघ्या महाराष्ट्राच्या परिचित झाले गणेश महाराज बोचरे. त्यांनी मला फोन केला. तसेच आपल्याच गावातील आदरणीय हरिभक्तपरायण गोड व्यक्तिमत्व युवा आणि आदरणीय ज्येष्ठ कीर्तनकार महादेव महाराज गिरी यांच्या संपर्कातून अचानक तुमच्या समोर उभा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. खरं तर हा एवढा मोठा उपक्रम आपल्या या गावामध्ये झालाय महाराज. एक सांगू का तुम्हाला सोप्या भाषेत, अंतरवाली सराटी नुसतं नाव जरी एखाद्याच्या कानावर पडलं तर वर्षाला घाम फुटतो. नकर म्हणे ते सोपं काम राहिलं नाही. खरं तर आपल्या मनोज जरांगे पाटलांनी खरं तर फार महत्वाचं आणि मोलाचं काम त्यांच्या जीवनातलं आपल्यासाठी केलंय. 4 उपोषणं केली महाराज याच्या अगोदर. सगळ्यात मोठं उपोषण झालं आदरणीय बाबांच्या गावाला, साष्टी पिंपळ गावाला. मला वाटतं 109 दिवसाचं उपोषण झालं. पण या उपोषणानं महाराष्ट्र हादरून सोडला, नवे नवे दिल्लीचं तख्त हादरून सोडलं, एवढी ताकद या उपोषणात आहे महाराज. एक सांगू का, एखाद्याचं काम जर शुद्ध अंतःकरणाने असेल ना, निरपेक्ष भावनेनं जर एखाद्याचं काम असेल ना, एका वाक्यात सांगतो, आपल्याला आपण त्याच्या पाठीमागे उभा राहिलो की नाही राहिलो याच्यात नवक नाही, त्याच्या पाठीमागे देव उभा राहतो.
सत्य संकल्पाचा
नारायण,
संकल्पाचा दाता नारायण,
असेल, चांगलं कार्य करायचं जर ठरवलं ना, तर एक वाक्य सांगतो तुम्हाला, चांगलं कार्य करत असताना अनेक संकट येत असतात आणि आपल्या मार्गामध्ये संकट आल्यानंतरच समजून घ्यायचं का आपण योग्य मार्गाने चाललो. एखाद्या मार्गाने आपण निघालो आणि संकट जर त्या मार्गामध्ये येत नसतील, अडथळे जर त्या मार्गामध्ये येत नसतील, तर मोठ्या साधू महात्म्यांचं म्हणणं आहे की तुमचा कुठेतरी मार्ग चुकतोय, त्याची तपासणी केली पाहिजे. आणि ज्या अर्थी आपल्या मार्गामध्ये संकट येतात, विघ्न येतात, अडथळे येतात, त्या अर्थी आपला मार्ग योग्य दिशेने चाललाय समजून घ्यायचे. कितीही अडथळे येऊ द्या महाराज, पण आमचा वाघ असा जिंदाबाद आहे ना, अख्ख्याला घाम फोडल्याशिवाय राहणार सोपं नाही महाराज. अरे वाघ आहेत आमचे मनोज जरांगे पाटील, आणि अभिमान आहे आम्हाला त्यांचा. अंतरवालीलाच नाही, परिसरालाच नाही, तर अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान. ही व्यक्ती आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी उपाशी राहते, नवे नवे शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याची तयारी ठेवते. याचा अर्थ आहे महाराज काहीतरी दिव्य शक्ती त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त. सहजासहजी कुणी निर्णय घेत नाहीत महाराज. एवढ्या टोकाची भूमिका, अरे सरकारला सुद्धा झुकाव लावण्याची ताकद ही कुणा सामान्य व्यक्तीमध्ये नसते. आणि एक सांगू का, एखाद्या महापुरुष जेव्हा चांगल्या मार्गाला ध्येय वेळानं, एक सांगू का, ज्याचं जीवनातलं ध्येय चांगलं आहे ना, ज्याच्या जीवनातलं ध्येय चांगलं आहे ना, या पृथ्वी तलावर, मी देशात आणि महाराष्ट्रात नाही सांगत, ज्याच्या जीवनाचं ध्येय चांगलं आहे या पृथ्वी तलावर त्याला कुणीच धक्का लागू शकत नाही, एवढी ताकद ध्येयामध्ये आहे. म्हणून एवढं सुंदर नियोजन. खरं तर महिनाभर कीर्तन, मला वाटतं आता 13 तारखेपर्यंत का कीर्तन, 14 तारखेपर्यंत कीर्तन आहे, रोज ऐकायला भेटतात आपल्याला. 21 तारखेपर्यंत, अरे वा, 21 तारखेपर्यंत कीर्तन आहे. सकाळी कीर्तन आहे आणि संध्याकाळी कीर्तन आहे. खरं तर मेजवानी आहे तुम्हाला सगळ्यांना, चांगली मेजवानी आहे. आणि विशेष म्हणजे रोज वेगळ्या गावची लोक आहेत. आजचं गाव कोणतं आहे? विज्ञानेश्वर, आपेगाव, श्री क्षेत्र पांचाळेश्वर. आणि रोज नवीन गाव या ठिकाणी येत आहेत, या साखळी उपोषणाला सहभागी केले आहेत. म्हणून खरं तर वारकरी संप्रदायामध्ये फार मोठं कार्य झालं महाराज. वारकरी संप्रदायाची ताकद एवढी चांगली आहे, वारकरी संप्रदायामध्ये एवढी ताकद आहे, कितीही हतबल झालेला माणूस असला त्याला जर वारकरी संप्रदायाच्या संतांचं ज्ञान प्राप्त झालं, वारकरी संप्रदायाच्या संतांची जर चेतना प्राप्त झाली तर तो पुन्हा उठून नव्यानं उठतो आणि लढायला तयार होतो. म्हणून मी गंमत विनोदानं सांगत असतो महाराज, मी कायम कीर्तन सांगत असतो, कीर्तनकार कसा पाहिजे, थोडी तब्येत पाहिजे आमच्या गणेश महाराजासारखी. आता मी दिसतो ह्या माईकच्या दांडीवणी, त्याच्यामुळे लोकांना वाटतात हा काय कीर्तन करायचा. पण एक सांगू का, विंचू किती लहान असला तरी ठणकासारखाच, ठणक्यात बदल नाही. आणि त्यातली त्यात आता मनोज जरांगे पाटलांकडे पाहिल्यानंतर तर माझा आणखीच कॉन्फिडन्स वाढला. तब्येतीवर जाऊ नका तुम्ही आमच्या, आम्ही काय करू याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे गणेश बाबा आमच्यासारख्या तब्येतीची माणसं नादी लागत नाही कोणी, सोपं राहिलं नाही. फार गोड सुंदर नियोजन आणि ग्रामस्थानी परिसरातील सर्वांनी केलंय. आपल्याकडे वेळ फार कमी आहे. खरं तर 11 ते 1चा मला टायमिंग दिला होता, आता 1 वाजलाय. करायचं जे विठ्ठल 15 मिनिटं बोलतो, 15 अर्धा तास बोलतो, जास्त वेळ घेत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत चाललं असतं, पण सकाळपासून काहीच नाही. आलं का लक्षात? हा, ते खरं उपोषणात कीर्तन आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कधी कधी डोळ्यातून पाणी येतं. सहज जर मनोज जरांगे पाटलांकडे नजर फिरवली टीव्हीवर गेल्यानंतर त्या माणसाकडे पाहिलं तर सहज डोळ्यातून पाणी येतं. अरे सकाळी आपण कीर्तनाला निघालो, विचार करा, सकाळी कीर्तनाला निघालो, चहा बटर खाऊन निघाले. आता माझ्याकडे पाहून तुम्हाला वाटत असेल मी चहा बटरच खाल्ले असतील, यांनी आणले असतील पोहे उत्तप्पा. पण कल्पना करा, सकाळी जर कीर्तनाला मी 7 वाजल्यापासून घरातून बाहेर पडलोय, आता जवळजवळ 1 वाजलाय, तरी त्यातही 7-8 कप चहा झालाय, पाणी बऱ्याच वेळेस पिलोय, तरी सुद्धा माझी एनर्जी डाऊन झाली. अरे काय ताकद आहे मनोज जरांगे पाटलात महाराज. अरे किती दिवस, 18, किती दिवस, 17 दिवस अन्न पाण्याशिवाय माणूस लढलाय. काय ताकद असेल महाराज. ही ताकद सर्वसामान्यांकडे नाही, तुमच्या आमच्या सुद्धा नाही महाराज. कुठून तरी दैवी ऊर्जा प्राप्त झालेली असेल. अतिशय थोड्या वेळात आपण सेवा पूर्ण करणार आहोत. सेवेसाठी घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आणि आजच्या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान परमात्म्याची प्राप्ती करत असताना जगद्गुरु तुकोबारायांची जीवनाची अवस्था काय झाली याचा विचार करतात. खरं तर मानवी देहाची कर्तव्यता आहे, त्यांना देव मिळवला पाहिजे, परमार्थ केला पाहिजे. मानवी शरीर आपल्याला त्याच्याकरताच प्राप्त झालेले. देवे दिला देह भजना गोमटा तो या झाला फाटा बाधिकेचा. पण माणसं एवढी चतुर आहेत, माणसं एवढी हुशार आहेत महाराज.
माणसांनी देव मिळवण्यासाठी दिलेला शरीर, देव मिळवण्यासाठी दिलेला देह, देव परमार्थ मार्गाला तर लागले नाही, देव मिळवण्यासाठी तर खर्च केला नाही, उलट संसार मोठा करण्यासाठी शरीर खर्च केलं, संसार मोठा करण्याकरता. आणि एक वाक्य बोलतो, संसारी अशी अवस्था आहे त्याला तुम्ही कितीही मोठा करण्याचा प्रयत्न करा, माणूस कधीच समाधानी होत नाही. जगद्गुरु तुकोबारायांची रचना आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज तर असे म्हणतात, संसार मोठा करत असताना आपल्या आधीची गेले आताही जाणार तर पुढचे जाणार.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला,
हो आजा मेला पंजा मेला.
आमचा नंबर लागून का? आणि मी म्हणलं मी पत्रिकेत ठरलेलं कीर्तन मागं पुढे नंबर लागला आणि कशाला येड्यावानी करतो, लगेच धावत आलो. म्हणलं गणेश बुवा, म्हणलं तुमचे फक्त डोळे आले तर तुम्ही जरा कानकून करायला लागले. अरे अख्खा महाराष्ट्र त्या बाबांनी पिंजून काढलाय, काय त्रास होत असेल त्या माणसाला. तुम्ही दौरे जर तुम्ही व्हॉट्सअपला दौरे पाहिले तर काय महाराज, काय धाव नाही का काय पळ नाही, खाणं वेळेवर नाही, प्यायला वेळेवर नाही महाराज, अहो झोप नाही, आराम नाही महाराज, काय त्रास असेल. एक सांगू का, मराठा समाजाला आरक्षण मिळणार आणि ते मनोजराव जरांगे पाटीलच देणार, ही काळ्या दगडावर काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण त्याचा मुद्दा सांगतो तुम्हाला, त्याचं कारण आहे जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचे आदर्श घेऊन चालणारे व्यक्तिमत्व, आणि ज्यांनी ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा आदर्श घेतलेला आहे ना, तो जीवनामध्ये कधीच अपयशी झाला नाही महाराज. मग परप्रांतीयांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा आदर्श घेऊन लढाई जिंकल्यात. मला मुद्द्यासहित बोलायची गरज नाही. काय राजांचा आदर्श होता त्यांच्या जीवनामध्ये, काय जीवन होतं माझ्या राजांचं. अरे आज महाराष्ट्र नव्हे, आपल्या भारतात नव्हे, तर अख्ख्या जगतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती. त्याचं कारण आहे जीवन तसा जगलाय माझा राजा, आदर्श जीवन जगलाय. अरे कल्याणच्या सुभेदाराची सून मावळ्यानं आणली होती, पण ती माझी लेक आहे म्हणून तिची बोळवण करून परत पाठवणारे माझे छत्रपती शिवाजी महाराज. ज्याची कीर्ती महाराष्ट्रात
ज्याची कीर्ती महाराष्ट्रात साऱ्या जगतात, जन्मला शिवाजी हा राजा,
जन्मला शिवाजी हा राजा, जन्मला शिवाजी
हा गजबरा फिरवी पट्ट्याला, बोला बोला बोला, हात वर करा, हात वर, हात हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा मावळ्यांनो, निघाले राजे. पन्हाळगड जिंकायचा, विशालगड जिंकायचा. येसाजी निघाले, तानाजी निघाले, बाजीप्रभू निघाले. राजा आज माझा नंबर आहे. तानाजी म्हणत होते माझा नंबर आहे, येसाजी म्हणत होते माझा नंबर आहे, बाजीप्रभू देशपांडे म्हणत होते माझा नंबर आहे. शिवा नाई नावाचा मावळा म्हणत होता राजा आज माझा नंबर आहे. ऐका मावळ्यांना ऐका, हे मावळे नंबर लावत होते ते जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी नंबर लावत होते. शिवा नावी नावाचा मावळा समोर आला म्हटला राजा आज माझा नंबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे डोळे पाण्यानं डबडबले. सांगितलं, शिवा तुझा नंबर आहे बोलतोस खरं, पण माझे कपडे अंगावर घातल्याच्या नंतर तुला मरावं लागणार आहे ही गोष्ट लक्षात असू दे. शिवा नाव्याचे डोळे पाण्यानं डबडबले. सांगितलं, राजा शिवा नावी म्हणून जगण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मेलेलं कधी चांगलं. मान मान उद्यानाला, मान मान उद्यानाला, हे मान मान उद्यानाला, हे मान मान उद्यानाला, कान फोडलं नरडीला, उभं चिरलं उदय भानाला, उदय भानाला, उदय भानाला, उदय भानाला. आदिलशहाचा दरबार भरलेला होता. अरे कोण तो शिवा, कोण ते मराठ्याचं पोरग? दरबार शांत बसलेला. अभिमान असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे. आपण छत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलो. वाक्य लक्ष देऊन ऐका. छत्रपती शिवाजी महाराज कुण्या जातीचे नव्हते, कुण्या धर्माचे नव्हते. नायाचा शिवा होता, माळी होता, कुणबी होता, धनगर होता, मुसलमान सुद्धा मावळे राजांच्या समोर होते. अरे 18 पगड जातींना एकत्रित करून स्वराज्य निर्माण करणारा जगातला एकमेव राजा म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज. सोप्या गोष्टी नाहीत महाराज. कर्तृत्वाच्या रक्षणाला सारे सैन्याने, हर हर महादेव. असं वाटतंय पंढरपुरात कीर्तन चालू आहे. सांगली जिल्हा वाळवी तालुक्याला मुक्काम मायवाडी, शाहिरी साध कळविला, शाहीर देशमुख म्हणाला.
हात वर करा, हात वर, टाळी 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 मावळ्यांना टाळी. हा हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज श्रीमान श्रीपती योगीराज छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
बाद झालं बरं महाराज. पोवड गाणं आपली गोष्टी बात नाही, वातावरण पाहून मला दमच निघला नाही.
आणि आपण त्या छत्रपतींचे मावळे आहेत महाराज, अरे मी तरी मागे पडणार नाही, अजिबात पाहणार नाही.
आज काळाची गरज आहे, आज काळाची गरज आहे महाराज, आरक्षणाची गरज आहे आज खऱ्या अर्थाने. जर चांगले मार्क लागून सुद्धा जर आपल्याला त्या पदाच्या योग्य असणारा माणूस जर त्या पदापर्यंत जाण्यासाठी आरक्षणामुळे थांबत असेल तर आज काळाची गरज आहे, आरक्षण प्रत्येकाला हवंय महाराज. आरक्षण प्रत्येकाला. आरक्षणाचं कसं झालंय माहितीये का सध्या, मी सोप्या भाषेत सांगतो. देव मिळवायचा होता हीच जशी माझ्या जीवनामध्ये अपेक्षा आहे. अवघी आता विसर झाला. जसं आजचं उपोषण ज्या ठिकाणी आहे आणि या उपोषणाचे कर्ते धरते आदरणीय श्री मनोजराव जरांगे पाटील यांच्या जीवनामध्ये त्यांनी घराचा त्याग केला, प्रपंचाचा विचार केला नाही. अवघी आता विसर झाला, हा राहिला उद्योग. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त माझ्या मराठी समाजाला आरक्षण कधी भेटेल. महाराज म्हणतात अवघी आता विसर झाला, हा राहिला उद्योग. याला ध्येय वेडे माणसं म्हणतात, याला ध्येय वेडे माणसं म्हणतात. तुकोबारायांना सुद्धा असंच ध्येय लागलं होतं. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात मला रात्रंदिवस चिंता वाटते, मला देव भेटेल की नाही.
तुका म्हणे चिंता वाटे.
अतिशय थोडक्या वेळामध्ये तुमच्या समोर कीर्तन करण्याचा एक सांगू का महाराज, किती वेळ कीर्तन केलं आमच्या लेखी याला महत्व नाही, कीर्तन इथं केलं याला महत्व. आलं का लक्षात? संतांची संगती किती वेळ झाली याला किंमत नाही, तुमच्या जीवनात तुम्हाला संतांची संगत भेटली याला फार महत्वाची किंमत आहे. म्हणून 2 तास कीर्तन केलं काय आणि 15 मिनिटं कीर्तन केलं काय, कसं आता 1:30 वाजलाय, त्याच्यामुळे जास्त तुम्हाला त्रास देत नाही आणि ही मंडळी अजून पुढची प्रोसेस बाकी आहे, त्याच्यामुळे यांनाही त्रास देत नाही. नाही ते आता दिसते तुम्हाला फ्रेश, ते उगाच कॅमेरेत म्हणून त्यांच्यासमोर फ्रेश राहावं लागते त्यांना, नाही तर फार आतून चहावरच आहे, सकाळपासून चहावर आहे, तरी मी पाजला नाही, इथल्याच लोकांनी पाजलं, हे महत्वाचं आहे. आणि तरी सुद्धा खरं सांगू का महाराज, माझं ज्यावेळेस पत्रिका मी स्टेटसवर ठेवली होती ना गणेश महाराज, मला रात्रीपासून फोन सुरू होते, महाराज आम्हाला यायचंय. मी 2 गाड्या लावल्या, म्हणलं आता बाकीचे मागून या.
कारण इकडं येण्यासाठी लोक उत्सुक आहेत महाराज. फोन कोणाला फोन करावा लागत नाही. मी महादेव गिरीबाबांना म्हटलो, महाराज टाळकरी, ते म्हणले तुम्ही फक्त फोन लावा ना, तुम्ही स्टेटसला ठेवा, टाळकरी आणायची गरज नाही, बरोबर येते. म्हणून माझ्या प्रेमासाठी आणि या आरक्षणाला सहयोग नोंदवण्यासाठी सगळी आमच्या परिसरातील, आपल्या परिसरातील दिग्गज गायक आहेत महाराज. स्वतः गणेश बाबा टाळ घेऊन उभा आहेत. खरं तर माझ्यापेक्षा ज्ञानानं, अनुभवानं, वयानं आणि तब्येतीने सुद्धा मोठेच आहेत ते, पण सुद्धा मनाचा मोठेपणा करून बाबा उपस्थित आहेत. त्यांना आणि विशेष म्हणजे आजच्या कीर्तनाला उपस्थित नाहीत असं नाही ना. तुम्ही दोन सत्रात कीर्तन, सकाळी कीर्तन, संध्याकाळी कीर्तन. बरं, कीर्तन झाल्यानंतर लगेच घरी जात नाहीत, बैठका चालू आहे. आणि किती दिवसापासून चालू आहे? फार 40-45 दिवस झाले महाराज. आणि फार त्रास सहन करून एवढ्या आत्मीयतेनं गणेश बाबा खऱ्या अर्थानं आपल्या या आरक्षणासाठी झटतायत, आपल्या मनोजराव जरांगे पाटलांना सहकार्य करतायत. म्हणून गणेश बाबाचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं आणि विशेष म्हणजे आज संध्याकाळी आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके गणेश महाराज बोचरे दादांचं या ठिकाणी कीर्तन आहे. सगळ्यांना माझ्यातर्फे पुन्हा विनंती, प्रत्येकाने या कीर्तन ऐकण्यासाठी यावं, प्रत्येकाने, कारण हे सगळे आपल्यासाठी चाललंय. उपस्थित असणारे आमचे मृदुंग विशारद आदिनाथजी महाराज गलधर तेही वेळात वेळ काढून आले. स्वतः गावातील परिसरातील सगळीच भजनी मंडळी, सगळ्यांचा काय माझा परिचय नाही. त्याचबरोबर आज योगायोगानं वारकरी कीर्तन रंग युट्यूब फेसबुकला चॅनल आमचे योगेश भाऊ दातकर उपस्थित आहेत. तसेच दुसरेही चॅनलवाले, त्या चॅनलचं काय नाव आहे?
सकारात्मक न्यूज, सकारात्मक न्यूज चॅनल आहे.
सकारात्मक न्यूज. काही हुकलं असलं तर सकारात्मकच टाका, बाकी काही नाही. एवढीच विनंती. म्हणून सर्वांच्या चरणारविंदी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. महिला मंडळ, पुरुष मंडळी, मनाचा मोठेपणा करून या लेकराच्या कीर्तनाला तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. बोलण्याच्या ओघात एखादा शब्द वेडावाकडा गेला असेल, आई वडिलांसारखं अंतःकरण करा, या लेकराला क्षमा करा, जे योग्य असेल घेण्याचा प्रयत्न करा. ज्ञानेश्वर.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.